S I T G आहे, S I T मध्ये अत्यंत चांगला ॲक्टिव्ह अधिकारी असला पाहिजे. आणि एकच आरोपी अशा पद्धतीने घटना करू शकत नाही. तर मग गायकवाड बावीस वाद झालेले आहे आणि याच्या पाठीमागे जे सूत्रधार आहे, याच्या पाठीमागे जे अजून कोणी लोक आहेत, या सर्वांना आतापर्यंत अटक होणं अत्यंत आवश्यक होतं. पण दलितांवरती अशा पद्धतीने हल्ले झाले तर काही लवकर चालू होताना दिसत नाही आहे. आणि S I T G आहे, S I T strong असली पाहिजे. एक आरोपी असली घटना करतो होऊ शकत नाही आहे. आणि एका आरोपीच्या हल्ल्यामध्ये अशा पद्धतीनं मृत्यू होणं अत्यंत अशक्य असतं. त्यामुळे मला वाटतं की त्याच्या पाठीमागे अनेक लोकांचा जो सहभाग आहे तो असावा आणि त्या लोकांना अटक झाली पाहिजे. त्यांच्या कुटुंबियांनी विक्रम गायकवाड प्रकरण शुद्ध जातीवादातून झालेलं आहे.
तुम्ही साईड या, तुम्ही पुढे जाऊ दे. तुम्ही जायचे, तुम्ही
चला या बाजूला बाजूला गायकवाड जरा बाजूला या.
हा एम एस सी झाला. हा एम एस सी झाली. हा
युपीएससी.
एम पी एस सी. दिले होते तुम्ही.
आणि लग्न कधी केलं?
नऊ सप्टेंबरला केलं होतं.
हा,
नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस.
मग कोर्टामध्ये केलं होतं.
आळंदीला केलं होतं.
हा,
आळंदी आळंदीत.
आळंदीमध्ये केलं होतं
हा हो
सप्टेंबरमध्ये.
हो बरोबर.
नंतर ती मुलगी त्यांच्या घरीच राहत होती.
ती अभ्यासाला पुण्याला होती. तीन फेब्रुवारीला परत दुसरा पेपर होता, म्हणजे तिथं पी एस आयसाठी सिलेक्शन झालं होतं आणि तीन फेब्रुवारीच्या ह्याच्यात त्या दोघांच्या डोक्यात होतं की तहसीलदाराची पोस्ट निघाली तर त्याच्यावरती आपण एलिजिबल होतो.
हा,
तर ह्याच्यासाठी ती अभ्यासाला त्यांनी पुण्याला होती.
मुलगी राहायला पुण्यात होती.
हा अभ्यासासाठी. तर तिच्या घरी हे जानेवारीच्या एंडिंगला कळल्यानंतर त्या घरातल्या लोकांनी तिला घेऊन आले
कुठे कोण आले?
गावाला. तिथून पुढं त्यांचं गाव जे आमच्यापासून दोन किलोमीटर पुढं आहे.
यांची ओळख कुठं झाली त्यांची?
ती कॉलेजला एकत्र होते.
इकडेच होती
हा सात आठ वर्ष बोरला कॉलेजला एकत्र होते.
कोणमध्ये.
बोर. आणि
सप्टेंबरमध्ये झालं. नंतर तिच्या घरी कोण कोण आहे? तिचे आई वडील वगैरे?
आई वडील, चुलते, चुलत भाऊ वगैरे आहेत त्यांचे.
हा जो आरोपी आहे पकडलेला तो कोण आहे त्यांचा?
तो त्यांचा फक्त अं, भावाचा मित्र आहे आणि आडनाव त्याला म्हणजे कसं की आमच्या ह्याच्यातल्या मुलीला तो हे केलं हा त्याचा एक महत्वाचा.
तुमच्या जबाबमध्ये काय इतरांची कोणाची नावं घेतले तुम्ही?
घेतलेली आहेत. आता जे पुनवणी जबाब दिलेला आहे त्याच्यामध्ये सर्वांची नावं टाकलेली आहेत, ज्यांची ज्यांनी धमकीचे
एकटाच पकडला ना तो?
हा एकटाच पकडला, जमा झाला म्हणजे तो येऊन पावणे तीनला सकाळी तीनच्या दरम्यान तो आलेला आहे. आणि ही जी घटना घडलेली ही घटना साडेआठ ते साडेनऊ ह्या वेळेत झालेली.
कुठं कुठं त्याच्यावर हल्ला केला?
त्यांच्या ह्या आरोपी त्या आरोपीच्या घराच्या तिकडे त्यांचे तिथून पुढे दुसरीकडं एक
इथं इथं गावात
तीन चार किलोमीटर आहे.
तीन चार किलोमीटर.
म्हणजे तो आरोपी या गावातच आहे
नाही नाही वेनवडी गावचं आहे, वेनवडी गावचं आहे.
वेनवडी वेनवडून आहे.
त्याची नाही ओळख होती का?
हा, हे ओळख होती यांची चार पाच वर्षापासून. म्हणजे हे एका एकत्र व्यायाम वगैरे जिम जिमला यायला काम करायचे आणि त्यांच्या दोघांचे संबंध चांगले मैत्रीचे होते.
चांगली होती.
हा,
काय काय देण्याचं?
त्यांनी हे की मला आमचं आहे त्यांनी निघाली करते हे इगो होतं त्याच्या ह्याच्यामध्ये.
बॉडी व्हिडिओ बघितला लोकांना
हे की आपलं आपली मागणी हीच आहे की एकट्याचं काम नाही आहे ते, म्हणजे त्याच्याबरोबर काही लोक असतील तर ते एकट्याचं काम नाही.
या पुढे पुढे सर, तुम्ही पुढे या. काय पण पुढे.
त्यात इतर काही लोक त्यांचं.
दोन खुर्च्या घ्या. सर इकडे या.
बरोबर दिले.
हे आवाज नाही.
त्यांनी ज्या ज्या लोकांवर संशय व्यक्त केलेला आहे, ज्या ज्या लोकांवर संशय व्यक्त केलेला आहे त्या प्रत्येक व्यक्तीच्या हालचाली तिच्या पाडताना पाहिलेल्या आहेत. त्या दिवसामध्ये दिवसभराचं लोकेशन कुठे, कुणाशी संपर्क केला, त्यांच्या आणि यांच्यामध्ये काय पूर्वीचं कम्युनिकेशन आहे, या सर्व अँगलने टेक्निकल अनालिसिस करून आपलं इन्व्हेस्टिगेशन लागतात. फक्त आता आपण एक शक्यता जे आहे ह्युमन इंटेलिजन्सच्या अनुषंगाने काय माहिती मिळते त्या अनुषंगाने आपला तपास सुरू आहे. आज दहा दिवस झाले पोलीस स्टेशन.
नाही तर त्याच्यात हे करा की आणि लग्न केल्याचं कळल्यानंतर त्यांनी त्यांना डायव्होर्स घ्या, त्याच्यावर
हो
दबाव आणलेला होता. तर या प्रकरणामध्ये बाकी त्यांच्या फॅमिलीचा काय लोकांचा संबंध असण्याची शक्यता आहे, त्याच्यावर तुम्ही थोडं घेतली पाहिजे.
हो बरोबर.
त्याने जरी ते हल्ला काय केला असला, त्याच्या पाठीमागे जे लोक होते त्यांचा डायरेक्ट इनडायरेक्ट संबंध आहे.
जी सर, ते त्याच अँगलवरती आपला तपास सुरू आहे सर.
आणि याचा त्या मुलीचा काय स्वभाव आहे मुलीचा?
तिचं म्हणणं असं होतं की मला एक लहान बहीण पण आहे, लहान बहीण पण आहे तिला एक.
हा,
तर आमचं लग्न जर असं हे झालं, पब्लिक झालं तर तिला अडचण येऊ शकते.
तिला लहान नाही, मोठी आहे का काय?
ही मोठी मुलगी आहे आणि ती रिसेंटली पी एस आयची एक्झाम पास झालेली आहे.
हा, नाही नाही म्हणजे
तिला लहान मुलगी आहे, आपली लहान बहीण आहे, तर तिचं लग्न होऊन तोपर्यंत मी ट्रेनिंगवरनं आले की मग ट्रेनिंग झाल्यावरती आपण बसून याबाबत निर्णय करू असं तिचं म्हणणं आहे.
नाही
अशी चर्चा झाली.
नाही मग आता नाही, याच्यानंतर काय मुलीचं स्टेटमेंट घेतलं का?
घेतले सर रेकॉर्ड केलं सर.
काय म्हणणं आहे तुझं?
की ह्या दृष्टीने चर्चा झाली होती फॅमिली सोबत असताना.
हा
चर्चेत आहे ना, आपल्या इथलं आमच्या इथलं चर्चेत आमच्या घरातलं कोण गेलं नव्हतं.
हा
गावचे जे तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत त्यांना बोलवलं होतं आणि त्यांच्यासमोर कसं आहे की त्यांनी तंटामुक्ती अध्यक्षांनी मुलीला सांगितलं की बाबा तू आता मुलाला फोन कर आणि सांगा मग हे. तर ती म्हणली की मी आत्ता नाही करत, मी त्यांना नंतर करते. तर मग ते तंटामुक्ती अध्यक्ष म्हणले सुद्धा किंवा का ती मुलगी आत्ता करत नाही याचा अर्थ ह्या दोघांचे अजून एकमेकांचे संबंध चांगले आहेत, तर ह्या गोष्टीत आपण काही करू शकत नाही असं त्यांनी त्यांच्यासमोर सर्वांसमोर बोललेले. म्हणजे जे जे आत्ताचे जे मुलीचं जे स्टेटमेंट आहे किंवा काय जे आहे तर ह्याच्यावरती जे तंटामुक्ती अध्यक्षांच्या समोर की तिची इच्छाच होती की त्याच्याबरोबर राहायचं म्हणून.
मुलीचं आता स्टेटमेंट काय आहे? हे मर्डर झाल्यानंतर काय?
मी सांगितलं त्याप्रमाणे आहे तिचं म्हणणं की ट्रेनिंगवरती ट्रेनिंगला मी जाईल, ट्रेनिंगवरनं आलं की त्यानंतर आपण बसून याबाबत निर्णय घेऊ.
हा
मीन वाईल तिच्या लहान बहिणीचं पण ते लग्न करते, म्हणजे तिच्या लग्नाला परत अडचण येणार. त्या इनपुट असल्यामुळे
मुलीनी सांगितलं होतं ह्यांना, मुलीनी सांगितलं होतं तंटामुक्ती अध्यक्षांच्या चर्चेनंतर की आपल्या जीवाला धोका आहे तुझ्या ह्याच्या, तू सांभाळून राहा. आणि हे मग अं, पोलीस चौकीला गेले. पोलीस चौकीला गेल्यानंतर अं, बोले मी असं असं आम्हाला असं झालंय आणि ही घटना घडली. ते बोलले आता द्या कंप्लेंट आहे तर उद्या सकाळी. मकरे नावाचे पोलीस होते, ते म्हणले की मग सकाळी द्या.
हा, म्हणजे त्यांनी कसं आहे ती मुलगी पाच तारखेला मुलाला भेटून पण गेली इथं की तू जरा जपून राहा म्हणून असं सांगून पण गेलेले आहे शेतात तिथं आमच्या इकडच्या शेतात.
ती घडली का?
तर त्याच्यानंतर मग मी काय केलं, ज्या दिवशी मला मुलांनी ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या त्या दिवशी पोलीस स्टेशनला आपले ओळखीचे जे आहेत त्यांना जाऊन भेटलो की असं असं आमच्या मुलांनी मला सांगितलेलं आहे. तर ते म्हणले तुम्हाला कंप्लेंट आत्ता द्यायची असेल तरी द्या आणि उद्या सकाळी द्यायची असेल तरी द्या, मला फोनवर दिली तरी मी कंप्लेंट घेईन. परंतु त्या दिवशी काय झालं की मी म्हणलं आता आज आपल्याला कळेल लगेच लगेच आता एवढ्या गोष्टी कुठल्याही होत्या, तर त्याच दिवशी ही सगळी घटना घडली.
नाही, आता घटना घडल्यानंतर मी नंतर मुली स्टेटमेंट घेतलं का नाही?
मुद्दा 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 एवढाच आहे सर आता की त्या मुलीच्या घरातले जे लोक आहेत फॅमिलीमध्ये चुलत भाऊ, त्यांची ह्या आरोपी सोबतची लिंक एस्टॅब्लिश होत नाही तपासामध्ये.
हा
त्या दिवशीचं किंवा त्याच्या अगोदरचं प्री कम्युनिकेशन जे आहे ते काहीच नाही.
आणि ती लिंक ही पहा आणि लिंक
आणि गोपनीय माहिती पण आपलं काढणं चालू आहे की त्या अनुषंगाने काही.
जे घटना घडल्यानंतर जे मागचे लोक आहेत त्यांना तो एवढा हल्ला केलेला आहे, तो त्यांचा लांबचा नातेवाईक असेल,
नाही, त्यांच्या आडनावामध्ये साधर्म्य आहे सर,
आपलं आडनाव सेम आहे आणि आडनाव सेम आहे आणि मुलाचं अं,
नातेवाईक नाहीत सर.
नातेवाईक नाही,
हा आडनाव सेम आहे. फक्त कसं आहे की आता मी आणि हे समजा एक ब- हे जय भीम जय भीम आहे, तसं ते फक्त एका कास्टचे आहेत असं फक्त हे. परंतु त्या मुलाला इगो होता की आमच्या ह्याच्यातल्या मुलीला तू हे केलंय असं एक त्या मुलाच्या डोक्यात एक.
नाही, ते असे फॅमिली फ्रेंड किंवा
हा
तिला अगोदर त्यांची ओळख होती ना दोघांना,
नातेवाईक नाही.
हा हा ओळख हा हा हा.
म्हणजे एकत्र व्यायाम करायची.
दोघंही बिल्डर होते, दोघंही बिल्डर होते आणि त्याच्यावरती बावीस वार केले. एक एक माणूस हा बावीस वार करू शकत नाही एका व्यक्तीवर. हा बी तब्येतीने तसा भक्कम होता.
आणि
पोलीस स्टेशनला एकच जण हजर झाला आहे, बाकीचे चार पाच जण मारलं, बावीस वार केले, बावीस वार एकांमध्ये बाकीच्या कोण गुन्हेगार सापडतच नाही. म्हणजे बाकीचे गेले कुठे, कोण होता सापडतच नाही.
आणि हा जो हा जो आरोपी आहे ज्यांनी मर्डर केला तो या भोरमधला सगळ्यात श्रीमंत माणूस आहे, पोरगा आहे ज्यांनी मर्डर केला.
सगळे. हां.
त्याचा बंगला दहा बारा कोटीचा आहे, तो खूप श्रीमंत आहे. इथं त्याचा स्टॅम्प स्टॅम्प पेडर वेगवेगळे बिझनेस आहे. म्हणजे तो इथं प्रस्थापी म्हणजे जे काय आमदार खासदार आणि परत श्रीमंत, म्हणजे ह्या ह्याच्या खाली त्याचे सगळे प्रयत्न सुरू आहे की गडबड करण्याचा प्रयत्न शंभर टक्के झालेला आहे असा आमचं
काय नाव आहे
पोलीस प्रशासन पैसे वाटून दाखवले.
तो चव्हाण आहे.
तेव्हा
हो.
विक्रम चव्हाणच नाव आहे त्यांचं.
हा
विक्रम चव्हाणच नाव आहे त्यांचं.
अनुज चव्हाण.
म्हणून
विक्रम चव्हाण म्हणून त्यांचा स्टॅम्प व्हेंडरचा खूप मोठा धंदा आहे राजवाड्यामध्ये. सगळे डॉक्युमेंट, खरेदी खत, अमुक तमुक जे काय व्यवहार होतात ना, सगळे छोटे मोठ्या बिल्डरपासून सगळे तिथं होतात. त्यांनी आता त्यांचं इथून दोन ते अडीच किलोमीटर त्यांचं वेनवडी गाव आहे, इतकं बारा पंधरा कोटीचा बंगला बांधलेला आहे आणि रोजचे लाखोंचे उलाढाल आहे तिथं. आणि त्यामुळे हा जो मुलगा आहे ह्याचा बाप मयत आहे, पण हा मुलगा आणि हा मुलगा हे दोघं जिममध्ये एकत्र होते, एकत्र व्यायाम करायचे. आणि त्यांनी ज्यावेळेस ह्याला बोलवला, एक दोस्त म्हणून बोलवला, त्याला फसवून हे सगळं कारस्थान केले. त्यावेळेस इथून दोन अडीच किलोमीटर वेनवडी म्हणून आहे, तिथं त्याला बोलू आणि हा गेला भोळ्याप्रमाणे कसा की माझ्या दोस्तांनी बोलवलं म्हणून हा गेला, पण त्यांचा अगोदरच प्लॅन ठरला होता आणि अगोदरच त्याचं हे सगळं हे करायचं. आणि हे घरचे आहे ना शांत राहिले, त्यांना काय वाटलं की काही होणार नाही किंवा काय नाही म्हणून, पण जे घडलं ते पूर्ण प्लॅनिंग प्रमाणे घडलेलं आहे सर.
मी ते इन्व्हेस्टिगेशन शेअर केले त्यांच्यासोबत.
S I T नेमली साहेब, S I T नेमली आता एस पी साहेबांनी एस I T नेमलेली आहे.
ज्या गोष्टी आलेल्या आहेत टेक्निकल अनालिसिसमध्ये त्यानुसार ते आपण सगळ्या शेअर केले.
हा, त्याच्यातून आहे ना, परंतु जो म्हणजे आता ह्याला साडेआठला हा गेलेला दिसतोय, पण ह्याचा मोबाईल साडे दहा पावणे अकराच्या दरम्यान पुण्यात पोहोचला होता. म्हणजे सरकारीच्या गाडीत फेकून दिला होता, सरकारीच्या गाडीत तसा टाकून दिला होता.
सरकारीच्या गाडीमध्ये.
म्हणजे हे एकटा माणूस एवढ्या एक अर्ध्या एक तासात किंवा दीड दोन तासात एवढं सगळ्या गोष्टी करू शकत नाही ना. तर ह्याच्यात कसं आहे की आपल्याला निपक्षपाती चौकशी ही झालीच पाहिजे. आणि आपली म्हणजे आमची ती मागणीच आहे की ह्या ह्याच्यातले सगळे जे जे काही कांगावे आहेत हे सगळे आपल्या समोर आले पाहिजेत.
आणि साहेब ते मर्डर केल्यानंतर त्यांनी आरोपीनी याची गाडी घेऊन गेला घरी, मर्डर करून गाडी याची घेऊन गेला इन्स्टिट्यूट, घरी घेऊन परत ती गाडी घेऊन आला तो, नाही का, ती यांची गाडी वापरली, यांनी वापरली गाडी मर्डर केल्यानंतर. आणि दोन दिवसानंतर ती थार गाडी त्याची जी तो आलता, दोन दिवसानंतर गेली. खरं म्हणजे त्याच्या चारही गाड्या त्याच दिवशी आणायला पाहिजे ऑन the spot. दोन दिवसांनी त्यांनी गाडी घेऊन घेऊन सगळे आणून ठेवलेले.
गाडी ताब्यात घेतली.
चार दिले. हो.
दुसरी गोष्ट सर, यांना हे जे पालक आहेत त्यांना वेगळ्या दिशेनं लावलं. पोलीस इथल्या पोलीस स्टॉपनं वेगळ्या दिशेनं थांबले नाही, म्हणजे तुम्ही इकडे शोधा, तुम्ही तिकडे शोधा, आणि इथला पोलीस स्टॉप वेगळ्या दिशेनं थांबला आणि ज्या ठिकाणी मर्डर झाला तिथं पोलीस स्टॉप इथं थांबला आणि ह्या चुलत्यांना आईला यांना वेगळ्या दिशेनं लावलं. ही त्या दिवशीची घटना आहे.
काय माहिती आहे कुठं काय झालं.
हा,
नाही नाही, हे जो पोलीस आहे ना साहेब, हा जो इथला इथला जो पोलीस इन्स्पेक्टर आहे तो चव्हाण नावाचा, त्याला त्याला त्या दिवसापासून त्यांनी नीट तपास केला नाही, म्हणून त्याला आता रजेवर पाठवलं का सस्पेंड केलं
सांगितलं, इकडं बघा, नोटीस आहे तुमची.
नाही, आम्ही त्यांना आपल्या पहिल्या दिवशी आल्यावरती अशी मागणी होती की यांना पोलीस स्टेशन पासून लांब ठेवा.
आम्हाला काय माहितच नाही. हो,
त्याच्यावरती शंका आधारात यांनी घेतली होती, त्यामुळे वीर बंदोबस्त त्यांना तिकडे पाठवलेलं होते. पोलीस स्टेशनच्या कारभारात त्यांनी हस्तक्षेप करू नये.
त्यांनी नीट त्यांनी हा तपासच नीट केला नाही. स्टार्ट.
आणि आम्ही त्यांचे पण सगळे रेकॉर्ड चेक
एका दिवसामध्ये
त्यांच्या
मर्डर झालेलंच आहे.
त्यांनी येऊन आम्हाला.
आणि सगळ्या गोष्टी पारदर्शकपणे आम्ही समोर ठेवतो. जे जे काय तपासात.
आपल्याला सांगितलेलं आहे. दोघांनी काही दुश्मनी आहे.
काहीच नाही.
संतोष
कोटी त्याने केलं असेल तर अनेक लोकांचा संबंध असण्याची शक्यता आहे.
सर पाटील.
बघा.
बघतो.
ॲट्रॉसिटी ॲक्ट लागला आहे का?
होय सर, एफ I आरच अलॉंग विथ ॲट्रॉसिटी तीन दोन.
समाज कल्याणचे देखील आम्ही बोकारेला भेटलो होतो.
बाकी इतर सर्व डिपार्टमेंटला पत्र.
त्याच्यातले ना की आपल्याला एक माणूस हे एक कृत्य करू शकत नाही, हीच आपली सगळ्यात महत्वाची.
आपण स्टेटमेंट जे साईडवाले अजून घेतला नाही.
घेतलेलं नाही.
तो सगळे अँगल व्हेरीफाय करून घेतो.
तर तुम्ही आमची विनंती आहे की ह्याच्यावरती सक्षम एक अधिकारी नेमून त्याची परत एकदा फेरतपासणी चालू करावी, असं एक आमचं.
S I T नेमली नाही.
नाही, ते जे आहेत ना एस I T, हे साहेबांच्याच अंडरचे लोक आहेत. म्हणजे एस I T ती एस I T नाही.
I S I P S अधिकारी असतात, एस I T मध्ये I S I P S अधिकारी असतात, परंतु त्याच्यामध्ये I S I P S अधिकारी नेमलेले नाही.
सर, ते डे टू day reporting माननीय एस पी साहेब.
ग्राउंड टू
कागद त्याच्याकडून स्वप्नील.
काय डेव्हलपमेंट
स्वप्नील.
या तुमची फॅमिली.
एक
बाकी
इकडे.
तिकडे दे ना.
सही करा त्याच्यावर, सही करा दोघं जण.
नाही, कागद ती एस I T आहे.
तुमच्याकडे दोन कागद लिहिलेले कुठे ते? तुमच्याकडे होती ना हातात?
दुसरी दोन.
ते
ते नाही नाही ते नाही, दुसरे तुमच्याकडे दोन कागद दिलेले कुठे ते?
बाबूकडे दिले ना बाबा, आता कुठे स्वप्नीलने ठेवले ते?
त्याच्यामध्ये आहे.
आणि आता जे आहे ना ते फक्त म्हणतायत ना ते तुम्हाला दाखवलं.
नाव काय? सागर आहे का?
सागर हे जे आहे ना, हे जे हे ते S I T स्थापन केलेले हे पी I आहे आणि हे काय या- या लेवलचे अधिकारी किंवा या लेवलचा अधिकारी त्यांचा मेन आहे पाहिजे.
सागर नाही तो सागर.
आता जे आपल्याशी बोलले ते हे म्हणजे पोलीस निरीक्षक हे काही आपल्याला ऐकू नाही आणि ह्याच्यातून ह्यांच्या किंवा ह्यांच्यापेक्षा सक्षम अधिकारी आपल्याला देखील पाहिजे आणि परत पहिल्यापासून तपास व्हावा असं आमची मागणी.
I P S अधिकारी पाहिजे असं.
हा.
ठीक आहे, मी मी बोलतोय.
I P S अधिकारी किंवा
यासाठी I P S
त्याची नार्को टेस्ट जर झाली तर त्याच्यातून पण सगळ्या गोष्टी समोरासमोर येतील.
हम्म.
किती आपला समाज आहे गावात?
तर भरपूर आहे, तेहतीस टक्के आपला इथं समाज आहे भोर तालुका. हो.
तर किती करायची?
अ, इ- इथं ना
गावात चाळीस
म्हणजे गावात
या गावात जवळजवळ चाळीस ते पन्नास घर आहेत इथं.
चाळीस पन्नास.
हे उतरवली म्हणून गाव आहे इथं.
किती आहे? गावची किती?
तर अं, गाव गावची लोकसंख्या जास्त आहे.
हजार एक.
तीन बत्तीसशेच्या दरम्यान कोटी.
तुमचा काय म्हणजे शेती
शेती शेती आणि छोटे मोठे व्यवसाय होते.
शेती किती आहे?
शेती आहे, मी मेकॅनिक. हा.
ऐकू सर, एक थोडं वाच हे पुढे उद्या.
ठीक आहे,
बोला.
की पंधरा दिवस या घटनेत झाले आणि चार दिवस झाले मोर्चाला, मग मुक मोर्चा काढला.
हं.
आता काय होतं, इथला जो समाज होता आंबेडकरवादी समाज, आमची जी पोरं आहेत सगळी, तर प्रत्येक गावात कॉन्टॅक्ट करून लोकांनी एकत्र आणून तो मोर्चा काढला, मुक मोर्चा जसं ठरलं होतं तसं. पण काय झालं, मोर्चा निघून सुद्धा चार दिवस झाले, पण एकही आता एकच आरोपी, दुसरा आरोपी अजून काही हजर नाही. म्हणजे त्या मोर्चात काय म्हणजे पुढे काय झालंच नाही, म्हणजे जो प्रभाव पडायचा तो पडला नाही.
एस I T नेमली आहे, त्यामुळे त्याला अडचण नाही. एस I टीने जातात तिथे पाहिजे.
तर पोरं काय म्हणतात की सगळे पोरं काय म्हणतात ते किंवा बाकीचे काय लोक म्हणतात की आम्हाला उत्तर द्यायला लागतं ते की आता आपल्याला आक्रोश मोर्चा काढावा लागेल का म्हणून, कारण पहिला मुक मोर्चा जर काढून आपल्याला जर उत्तर नसेल भेटत.
तुम्ही सर सर आपली भोर तालुक्याची सगळ्यांची विनंती आहे, तुम्ही ह्यातमध्ये प्राधान्याने लक्ष घालावं.
बघूया आपण. पण संपर्क आहे.
काय चीफ मिनिस्टर साहेब बोलतील, मुख्यमंत्र्यांची बोलतील, आणि काय काय करता येईल
हं. त्यांचा प्रभाव झाला नाही त्या मोर्चाचा, असं आम्हाला वाटतं सगळ्यांना आणि बाकीच्या सगळ्यांना वाटतं.
आणि काय नाही तर आपण बघू. आपण आपण तर आहे तो आहोत ना.
तर त्याच्यामध्ये सक्षम अधिकारी जर दिला तर त्याच्यातून या सगळ्या गोष्टींचं हे आपल्याला न्याय मिळेल.
हा, ठीक आहे, चालेल.
म्हणजे इथून पुढच्या काळात होणाऱ्या ज्या कुठल्या गोष्टी आहेत त्या ह्या तालुका हा शांत संयमी आहे, या तालुक्यात अशी घटना कधी होत नाहीत. इथून पुढच्या घटना ज्या होणार आहेत त्याच्यावरती आपल्याला आळा बसतो.
चालेल, चल, जय भीम.
चालतंय चालतंय, धन्यवाद.
किलिंगच्या प्रकारे वाटतं कुटुंबाच्या आणि काय
काय विक्रम गायकवाड सुशिक्षित होता, तो अत्यंत चांगला बॉडी मजबूत होता, एकदम चांगला होता. आणि झालेली घटना दुर्दैवी ही जी घटना आहे पैशाच्या वादाचा विषय अजिबात नाही. म्हणजे जो आरोपी आहे, चव्हाण आरोपी आहे, तो विश्वासू होत नाही. विक्रम गायकवाड हाही अत्यंत म्हणजे फार मोठा जरी तो आर्थिक दृष्टिकोनातून बऱ्यापैकी तो पैशाच्या वादातूनही झालेलं असं बिलकुल नाही. त्या पाठीमागे आंतरजातीय विवाहाचा जो विषय आहे तो याच्या पाठीमागे मला दिसतो. आणि विक्रम गायकवाड हा तो यू पी एस सीची एक्झाम दिलेला तो तरुण होता. गेल्या काही वर्षांपासून जी मुलगी आहे तिच्या त्याचे व्यक्तिगत चांगले मैत्रीचे संबंध होते आणि त्यांनी आता आळंदीला जाऊन लग्न केलेलं होतं.
सप्टेंबरमध्ये. ज्या वेळेला त्या मुलीच्या घरच्या लोकांना कळलं युवकाने लग्न केलेलं आहे, त्यावेळेला हा विषय पुढे आला आणि गावकऱ्यांनी दोघांना बोलावून सांगितलं की तुम्ही डायव्होर्स घ्या, पण त्या दोघांनी ऐकलं नाही.
हो. हम्म.
त्यामुळे याच्या पाठीमागे जे कारण आहे ते हेच आहे की एका दलित समाजाच्या, बौद्ध समाजाच्या मुलाने अशा पद्धतीनं आमच्या मराठा समाजाच्या मुलीचे लग्न करणं ही बाब अत्यंत अयोग्य आहे. तर त्यांना वाटल्यामुळं ही हत्या झालेली असावी. एस I T नेमलेली आहे, पण त्यामध्ये जे अधिकारी आहेत ते अधिकारी एकदम पी एस I किंवा अशा पद्धतीचे अधिकारी आहेत.
हम्म. I P S अधिकारी
त्यामुळे मला असं वाटतं की एस I T G आहे, एस I T मध्ये अत्यंत चांगला ॲक्टिव्ह अधिकारी असला पाहिजे आणि एकच आरोपी अशा पद्धतीची घटना करू शकत नाही.
हम्म.
तर मग बावीस वार झालेले आहे आणि याच्या पाठीमागे जे सूत्रधार आहे, याच्या पाठीमागे जे अजून कोणी लोक आहेत त्या सर्वांना आतापर्यंत अटक होणं अत्यंत आवश्यक होतं. पण दलितांवरती अशा पद्धतीने हल्ले झाले तर काही लवकर चालू होताना दिसत नाही आहे. सोमनाथ जो जो सूर्यवंशी आहे परभणीचा, त्याच्यावरही पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झाला असतानाही ते एस I T नेमलेली आहे.
हम्म.
एस I T कडून काय लवकर उत्तर मिळत नाही आहे. त्यामुळे एस I T जरी असली तरी ती एस I T यासाठी असते की स्थानिक पोलिसांच्या एन्क्वायरीमध्ये काही आपल्याला सूत्र मिळत नाही आहे. त्यामुळे एस I T नेमली जाते. पण आता ही जी एस I T आहे, एस I T फार छोट्या अधिकाऱ्यांची आहे. त्यामुळे नक्की मी मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे आणि या संबंधामध्ये मी आज येता येता एस पी नाईक बोललेलो होतो. त्यानंतर मी जे शुक्ला मॅडम जे आपल्या डी जी आहेत त्यांच्याशी बोलणार आहे. एस I T G आहे, एस I T strong असली पाहिजे. एक आरोपी असली घटना होऊ शकत नाही आहे. आणि एका आरोपीच्या हल्ल्यामध्ये अशा पद्धतीनं मृत्यू होणं अत्यंत अशक्य असतं. त्यामुळे मला वाटतं की त्याच्या पाठीमागे अनेक लोकांचा जो सहभाग आहे तो असावा आणि त्या लोकांना अटक झाली पाहिजे. त्यांच्या कुटुंबियांची मागणी आहे, आमची मागणी आहे आणि आरोपींना मोठी शिक्षा झाली पाहिजे असं आमची मागणी आहे.
हे सोमनाथ सूर्यवंशी आणि या दोन्ही प्रकरणात जातीवाद कुठेतरी पुढे आता दिसते. जातीवाद थांबणार कधी?
सोमनाथ सूर्यवंशीच्या ह्याच्यामध्ये जातीवादाचा विषयच नाही आहे. त्या ठिकाणी जो आंदोलनामध्ये त्याच्यावर जो पोलीस स्टेशन त्याला पकडले होते, तिथं पोलिसांनी त्याला मारहाण केलेली आहे.
संतोष देशमुख.
आणि विक्रम गायकवाड प्रकरण शुद्ध जातीवादातून झालेलं आहे. त्याच्यातून ॲट्रॉसिटी लावण्यात आलेलं आहे. पण एका आरोपीपेक्षा दुसरा आरोपी अजूनही पोलिसांना मिळत नाही आहे. ही बाब योग्य नाही. संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये पाहिलेलं आहे की आपण सगळे आरोपी लवकर पकडलेले आपल्याला पाहायला मिळत आहे, पण या प्रकरणामध्ये तसं दिसत नाही आहे. नक्की मी मुख्यमंत्र्यांच्या कानावर ही गोष्ट घालणार आहे. विक्रम गायकवाडच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे, माझी आग्रहाची मागणी आहे.
कर्नाटक सीमेवादावर, ठीक आहे, शेवटचा प्रश्न, कर्नाटक सीमेवादावर काय म्हणाल? कारण काल महाराष्ट्राच्या एका इष्ट ड्रायव्हरच्या काळं फासलं गेलं होतं आणि आज महाराष्ट्रात त्याचे पडसाद उमटलेले पाहायला मिळाले. आता
तर महाराष्ट्राचा कर्नाटक सीमा प्रश्न जो आहे तो अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे आणि बेळगावमध्ये बेळगाव धारवाड हा परिसर आहे, हा परिसर महाराष्ट्रामध्ये असावा अशा पद्धतीची मागणी मराठी लोकांची आहे. हा वाद गेल्या अनेक वर्षांपासून आहे आणि आता याच्यातून मला असं वाटतं की आपल्या महाराष्ट्राच्या त्याच्या बोर्डला काळं फासणं वगैरे हे बाबा अत्यंत अयोग्य आहे. की या संबंधामध्ये महाराष्ट्र सरकार जे आहे देवेंद्र फडणवीस जे आहे ते अत्यंत सिरियस आहेत आणि त्यांनी नक्कीच कर्नाटक सरकारला त्याची माहिती दिलेली आहे आणि नक्की अशा पद्धतीची प्रकार थांबली पाहिजेत आणि महाराष्ट्राचा अपमान होता कामा नये. या घटनेचा मी निषेध करतो.
धन्यवाद सर. हे होतं ते पीडित कुटुंबाची भेट घेतल्यानंतर.
घ्या त्यांची काही घ्यायची.
बाउंड्री.